मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा मंगळवारी 8 ऑक्टोबर रोजी सोलापुर येथे आयोजित करण्यात आलाय. या सोहळ्याला राष्ट्रीय समाज पक्षाचा जाहीर विरोध असल्याचं निवेदन सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना राष्ट्रीय समाज पक्षाचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सुनील बंडगर यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आलंय. यावेळी सुधीर सलगर, शेखर बंगाळे, विलास पाटील, देवेंद्र बदने, श्रीमंत हक्के, अनिल बर्वे उपस्थित होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या वचनपूर्ती सोहळ्याचा कार्यक्रम 8 ऑक्टोबर रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. या वचनपूर्ती सोहळ्यासाठी जिल्ह्यातनं 30,000 महिलांना आणण्यासाठी राज्य सरकारनं 400 बसची सोय केली आहे. भोजन व्यवस्था, इतर जबाबदारी सुद्धा या अनुषंगाने इतर जबाबदारी पुरवठा विभागावर सोपवण्यात आली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागावर पावसाळी परिस्थिती पाहता योग्य मंडप, अनुषंगिक व्यवस्था नियोजन करण्याचे निर्देश दिले. दरम्यान हा वचनपूर्ती सोहळा यशस्वी होण्यासाठी समन्वय ठेवून शासकीय यंत्रणांनी काम करावं अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या. राष्ट्रीय समाज पक्षाचा या सोहळ्याला कडकडीत विरोध आहे. वचनपूर्ती सोहळा घ्यायचाच असेल तर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी स्वतःच्या पक्षाच्या वतीनं खर्च करून हा वचनपूर्ती सोहळा घ्यावा. जनतेच्या पैशावर उधळपट्टी करून राज्यावर कर्जाचं डोंगर उभारू नये. या कार्यक्रमाला बारेमाप खर्च होतोय. राज्यातली सरसकट लाडकी बहीण योजना यामध्ये समावेश करून प्रत्येकीला न्याय मिळवून द्यावा. जर तुम्हाला बहिणींची काळजी असेल तर राज्यातले बलात्कार, अत्याचार, हिंसा, हत्येच्या घटना वाढत चालल्या आहेत. यावर शासन कठोर निर्णय घेत नाहीये. लाडक्या बहिणीला तुमच्या पैशाची गरज नाही तर तिला सुरक्षिततेची गरज आहे. या सरकारवर महिलांचा विश्वास राहिलेला नाहीये. त्यामुळे महिलांना खुश करण्यासाठी सरकारवर कर्जाचा डोंगर उभारण्याचा बाब या शासनाकडून होतंय आणि याला राष्ट्रीय समाज पक्षाचा जाहीर विरोध असल्याचं मत सुनील बंडगर यांनी व्यक्त केलंय.